विद्यार्थी मित्रांनो, आपल्या दाराशीही अशीच गाडी उभी राहिली तर आणि त्यात आपण पहिल्यांदाच बसणार म्हणजे किती आनंद होईल. मुलांनो, विचार करा, जर आमच्याकडेही पहिल्यांदा गाडी आली तेव्हा मला काय झाले असेल? मला वाटले माझे सर्व स्वप्न पूर्ण झाले. मी ड्रायव्हर सीटवर बसले. सीटवर बसल्या बसल्या स्टेअरिंग पाहू लागली. स्टेअरिंगला फिरवण्याचा सरावही केला. बटणं थोडी दाबून पाहिली. अरे, ही गाडी कशी चालू होईल? माझी गंमत बाबा पाहत होते. बाबांनी लगेच गाडी मला स्टार्ट करून दाखवली. बुम असा आवाज आला आणि मला अगदीच आनंद झाला. आनंदाने मी टाळ्या वाजवू लागली. अरे, खिडकीतून हात बाहेर काढू लागली. सगळ्यांना दाखवावंसं वाटू लागलं. आमची गाडी म्हणजे त्या दिवशी माझा पहिलाच दिवस. माझ्यासाठी अगदी खास दिवस तो. जणू माझे सारे स्वप्न पूर्ण झाले असे मला वाटत होते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी विषय मराठी यातील पाठ क्रमांक 9 चिमणराव मोटार घेतात ह्या पाठाला अभ्यासणार आहोत. या पाठाचे लेखक आहे ची. व्ही. जोशी, म्हणजे चिंतामण विनायक जोशी. हे एक विनोदी कथालेखक. एरंडाचे गुऱ्हाळ, चिमणरावांचे चराट, वायफळांचा मळा, चौथे चिमणराव इत्यादी त्यांची पुस्तकं. चिमणराव आणि गुंड्याभाऊ हे दोन्ही विनोदी व्यक्ती. त्यांनी सर्वसामान्य माणसांच्या दैनंदिन जीवनातल्या लहान लहान प्रसंगांतून आणि मनुष्य स्वभावातल्या विसंगततेतून विनोद निर्माण करणे हे त्यांच्या लेखनाचे वैशिष्ट्य आहे. या पाठात चिमणराव एक मध्यमवर्गीय संसारी माणूस. आपल्या घरी मोटार असावी असे त्यांना वाटते आणि एक जुनी मोटार ते मोठ्या हौशीने घेतात, खरेदी करतात. ती मोटर चिमणरावांच्या जीवनात काय काय गमती निर्माण करते याचे सुंदर वर्णन येथे करण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण पाठाचे वाचन करणार आहोत. वर्तमानपत्रात आलेली ही जाहिरात पाहिल्यावर मोटार घेण्याच्या माझ्या इच्छेने उचल खाल्ली. खिशात 500 रुपयांच्या नोटा ठेवून मी गुंड्याभाऊंकडे गेलो. त्याला ती जाहिरात दाखविली. किती पैसे खर्चायला तू तयार आहेस? त्यानं मला विचारलं. हे बघ 500 रुपयाच्या नोटाचं पुडकं त्याच्या पुढं टाकून मी म्हटलं, 500 रुपये. नोटा मोजून तो हसत म्हणाला, अरे, हल्लीच्या चढत्या बाजारात 500 रुपयात सेकंड हँड मोटारसायकल देखील मिळायची नाही, मग गाडी कशी मिळेल?
भाऊ, जाहिरातीत स्पष्ट दिलं आहे ना की सर्वांना परवडतील अशा गाड्या आमच्याकडे आहे म्हणून. 500ची गाडी नसली तर जाहिरात देणाऱ्याचे कान पकडून विचारीन की तू अशी खोटी जाहिरात का दिलीस म्हणून. गुंड्याभाऊंच्या मोटारीतून आम्ही दोघं जाफर जावजीकडे गेलो. नाना प्रकारचं सामान पटांगणावर पसरलं होतं. 20-25 मोटारी तिथं उभ्या होत्या. आम्हा दोघांना पाहून एक मनुष्य तिथं आला आणि सलाम करून म्हणाला, आपल्याला काय पाहिजे साहेब? आम्हाला मोटर घ्यायची आहे असं मी एटीत म्हटलं. असं असं, तो बोलला. आमच्याजवळ अगदी थोड्या वापरलेल्या गाड्या आहेत. एक गाडी तर अशी आहे की मूळ मालकानं ती 9,000 कोरी घेतली. 5 दिवस वापरल्यानंतर त्यांना अमेरिकाला जावं लागलं आणि ती गाडी 6,000नाच विकून टाकायची आहे. हे पहा जाफरसाहेब, इतक्या किमतीची गाडी आम्हाला नको. यापेक्षा स्वस्त किमतीची दाखव, गुंड्याभाऊ म्हणाला. जाफरशेठनी 2,000पर्यंत किमतीच्या गाड्या दाखविल्या. माझी मागणी त्याहून कमी किमतीची वाहनाची आहे असं ऐकल्यावर तो म्हणाला, तर मग साहेब खेळण्याच्या दुकानात जाऊन अगदी किल्लीची मोटारच घ्या की, 2-2.5 रुपयांना मिळेल. मी म्हटलो, शेठ, तशी मश्करी करू नका. माझ्याजवळ रोख 500 रुपये आहेत. तेवढ्यात मिळण्यासारखी गाडी जर तुमच्याजवळ असली तर सांगा. आत्ता ठीक बोलतात साहेब. पहिल्यांदाच असं सांगितलं असतं तर 2,000च्या वर किंमत असलेल्या गाड्या तुम्हाला दाखविल्या नसत्या. ते नोकराला म्हणाले, दाऊद, मोडतोड विभागात ते जुनं मॉडेल ठेवलं आहे ते साहेबांना दाखव. 500लाच देऊन टाक. दाऊदच्या मागून आम्ही लोखंडाच्या मोडतोड विभागात गेलो. त्यात मोटारीचा एक सांगाडा ठेवला होता. गुंड्याभाऊनं मोटार तपासली. ती बऱ्याच स्थितीत होती. परंतु तिच्यात पेट तेल टाकून चालून पाहिल्याशिवाय ती घेणं वेडेपणच झालं असतं. दाऊद म्हणाला, तुम्ही 250 रुपये डिपॉझिट ठेवत असाल तर ही गाडी मी चालती करून देऊ. बाकीचे 250 रुपये 4 दिवसांनी द्या अन मोटारीतून बसून घरी जा. आम्हाला सौदा पटला. जाफरशेठच्या मॅनेजरजवळ 250 रुपये भरून आणि 4 दिवसांनी परत येण्याचं कबूल करून आम्ही घरी परतलो. जेवणाच्या वेळी मोटारीची वाच्यता केल्याशिवाय माझ्याच्यानं राहेना. एकदम मोटार आणून दाराशी उभी करायची आणि सगळ्यांना चकित करून सोडायचं असा माझा विचार होता. परंतु एखादं रहस्य फार वेळ पोटात ठेवायचं कसब माझ्या अंगी नव्हतं. मी एकदम बोलून गेलो, उद्या काय जम्मत येणार आहे आपल्याकडं ओळखा पाहू. मोरूला वाटलं रेडिओ, रघुला वाटलं टाईपरायटर, तर मैनाला वाटलं विजेचा पंखा. मोटारीपर्यंत कुणाचीच उडी जाईना. शेवटी मीच म्हणालो, उद्या आपली मोटार येणार आहे. सौ म्हणाली, लॉटरीत बक्षीस मिळालं की काय? बक्षीस नाही मिळालं, चांगली विकत घेतली आहे मोटार 500 रुपयांना.
कोणत्या रंगाची आहे? साळूनं विचारलं. किती माणसं आत बसू शकतील? सौनं विचारलं. मला चालवता येईल की नाही? राघू म्हणाला. अरे, पण ती ठेवायची कुठं? हल्लीच्या दिवसात मोटार ठेवायला जागा तरी कुठे मिळणार आहे? आई म्हणाली. या सगळ्या प्रश्नांच्या सरबतीला मी यथाशक्तीनं उत्तर देत होतो. पण मी ठेवायची कुठं? हा आईचा प्रश्न विशेष अडचणीचा वाटला. सध्या रस्त्याच्या कडेलाच ठेवून द्यावी असं मी सुचवलं. मोटार चालक ठेवणं माझ्या आटोक्याच्या बाहेरचं असल्यामुळे स्वतः चालक बनणं मला भाग होतं. गुंड्याभाऊंकडं जाऊन मोटार चालवण्याचे धडे द्यायचं मी ठरवलं आणि त्याचप्रमाणे त्यांच्याकडं जाऊ लागलो. त्यानं दिलेला पाठ रात्रीच्या वेळी जागरण करून मी गिरवत होतो. खुर्चीवर बसून आणि हातात काठी धरून मोटारीतलं सुकाणू चाक कसं फिरवायचं याची सवय करत मी रात्रभर बसलो होतो. रात्री 2 वाजता आई जागी झाली. माझ्या माडीचं दार उघडं राहिलं असल्याने रस्त्यातल्या दिव्याचा अंधुक उजेड आत पसरलेला होता. खुर्चीवर बसून मी हवेत नाना प्रकारचे हातवारे करत आहे असे पाहून ती घाबरली. मागून येऊन माझ्या खांद्यावर हात ठेवून ती म्हणाली, "आप्पा, आप्पा, जागा हो." मी मोटार चालवण्याच्या सुखस्वप्नात इतका गर्क झालो होतो की माझ्या आपल्या माडीवर मोटार चालविण्याची केवळ कवायत करीत आहोत याचं भान मला नाहीसं झालं होतं. रहदारीचा नियम मोडल्याबद्दल पोलीस शिपायानं येऊन आपली मानगुटी पकडली आहे असे मला वाटलं होतं आणि मी म्हणालो, "माफ करा फौजदार साहेब, मी अजून गाडी शिकत आहे." "अरे देवा, याला वायू झाला की काय? सूनबाई, उठ लवकर." घाबऱ्या घाबऱ्या आई म्हणाली. तिची सूनबाई जागी झाली. तिनं मोरूला हाक मारलं. तेवढ्यात मी नीट शुद्धीवर आलो. मोटार चालवण्याची कवायत करत होतो असं मी सांगितल्यावर सगळेजण एक होऊन मला हसले. 4-5 दिवसात आमची मोटार दुरुस्त झाली. राहिलेले 250 रुपये देऊन टाकले आणि मोटार घरी पोचविण्यासाठी दाऊदला बरोबर घेतलं. घरापाशी आमच्या कुटुंबातली सर्व माणसं, आमच्या शेजारी आणि घरमालक असे सर्वजण मोटारीचं स्वागत करायला उभे राहिले होते. सगळ्यांना मोटार बघून आनंद होईल अशा कल्पनेनेच मी त्यांच्याकडं हसतमुखानं पाहिलं. पण माझ्या कुटुंबातल्या माणसांच्या तोंडावर निराशेचं आणि इतरांच्या तोंडावर उपहासाचं प्रतिबिंब दिसत होतं. आता उगाच नाव ठेवत बसू नका मोटारीला. कुठूनतरी गावात एका ठिकाणाहून दुसरीकडं पोचलं म्हणजे झालं. चला, आता कुणीतरी तिघं बसा मोटारीत. मंडईभोवती एक चक्कर मारून परत येऊ. मग दुसऱ्या तिघांना घेऊन जाईन असं मी एटीनं म्हटलो. साळू आणि सौ मागल्या बैठकीवर जाऊन बसल्या आणि मोरू पुढे बसला. चालकस्थानी अर्थात मी होतो. तुळशीबागेशी थांबवा बरं का गाडी, आपण दर्शन घेऊन येऊ, सौ म्हणाली. गाडी चालू करण्याकरिता आवश्यक असणारी सर्व तंत्र मी काळजीपूर्वक पाहिलं, पण गाडी काही सुरू होईना. म्हणून मोरूला हँडल मारायला सांगितलं. कितीतरी वेळ हँडल गरगर गरगर फिरवत होता, पण इंजिन चालू होईना. हँडल मारून मारून घामाघूम झालेला मोरूला आई म्हणाली, मोरू, किल्ली फार फिरवू नकोस. साडूला किल्लीची मोटर आणली होती. तिनं जास्त किल्ली दिल्यामुळं तिची स्प्रिंग तुटून गेली. तशी याचीही मोटारीची स्प्रिंग तुटेल फार किल्ली दिलीस तर. मी बटण फिरवलं आणि इंजिन चालू होऊन हीव भरल्यासारखी गाडी थडथडू लागली. मोरू आत येऊन बसला. तेवढ्यात मोटारीची हीव बरं झालं आणि ती मक्कपण उभी राहिली. पुन्हा एकदा सर्व तंत्र पार पडलं आणि मोरू हँडल फिरवत तसाच गाडी चालू झाली. तो हँडल सोडून तसाच बाजूला झाला म्हणून बरं झालं, नाहीतर अपघातच व्हायचा. आमच्या मोटारीतून चीर चीर, खूड खूड आणि फाटफूट असे तीन प्रकारचे आवाज निघत असल्यानं पादचारी लोक घाबरून आम्हाला वाट देत होते. ऑफिसात यापुढं मोटारीनं जायचा उपक्रम मी सुरू केला. गाडी चालू करताना मुलांपैकी दोघे मागून ढकलत असत आणि ऑफिसातून परत येताना तिथला शिपाई ढकलत असे. त्याचे घर वाटेत असल्यानं गाडी ढकलून इंजिन फुरफुर सुरू लागलं की तो उडी मारून आत बसे. त्याच्या घराजवळ मी वेग कमी करत असे. जोगसाहेबांनी मोटर ठेवली आहे हे कळल्यावर ऑफिसात माझी अगदी प्रतिष्ठाच वाढली. बरोबरीचे अधिकारी माझ्याविषयी आदर दाखवू लागले. परत जाताना मला न्याल काय अशी विनंतीही वारंवार होऊ लागली. पण एकदा माझ्या मोटारीत बसलेल्या माणसानं पुन्हा बसण्यासाठी चुकूनही कधी विनंती केली नाही. एके दिवशी आमचे अधिकारी साहेब सदाशिव अय्यर माझ्या मोटारीतून ऑफिसात जाण्यासाठी माझ्याकडे आले. त्या दिवशी दिल्लीहून एक बडे अधिकारी तपासणीसाठी यायचे असल्याने आम्हाला जरा लवकरच ऑफिसात पोचणं आवश्यक होतं. दोन कारकूनही आम्हाला घेऊन जाता का अशी विनंती करू लागले. तेव्हा त्यांनाही बरोबर घेतलं. मोठ्या अभिमानानं तीन सहाय्यकांना घेऊन मी ऑफिसाकडं निघालो. कंपाऊंडमध्ये शिरलो, परंतु गाडी थांबेना. आत्तापर्यंत निघताना मी हटवादीपणा करीत होतो, पण आज थांबण्याचंसुद्धा ती मनावर घेईना. काही केल्या इंजिन बंद होईना. बेभान घोड्यासारखी ती अगदी स्वैर बनली होती. ऑफिसामधून बाहेरच्या आत फाटकाने बाहेर निघाल्यानंतर पुन्हा आतमधून आत शिरलो. एका फाटकातून बाहेर निघाल्यावर दुसऱ्यातून आत शिरायचं आणि परत तसंच गाडी थांबवायचे आणि प्रयत्न करत गरगर फिरायचं. याशिवाय मी तरी काय करणार? अय्यर आणि दोन कारकून संतापले. अहो, गाडी थांबवा की, आमची हौस पूर्ण झाली, ते ओरडून म्हणाले. बाबांनो, गाडी थांबवायचा मी आटोक्यात प्रयत्न करीत आहे, पण ती थांबतच नाही, मी ओरडून उत्तर दिलं. अर्धा पाऊण तास झाला. जोग अशाच प्रदक्षिणा घालत आहे हा उलगडा न झाल्यामुळे ऑफिसाच्या नोकरांची आणि इतर भगा लोकांची ती गर्दी पोर्चपर्यंत जमली. गाडी चालवून तिथल्या तिथं पेट्रोल संपलं की ती आपोआप बंद पडेल असा मला विश्वास होता. दिल्लीच्या त्या लष्करी अधिकाऱ्यांची भव्य गाडी आमच्या ऑफिसाच्या फाटकात शिरत असताना माझी मोटार प्रदक्षिणा घालत तिच्या मागोमाग आली आणि तिच्या पृष्ठभागावर तिनं एडक्यासारखा धडक दिला. ती गाडी भक्कम आणि लष्करी उपयोगाच्या बांधणीची असल्याने तिचा मागचा भाग थोडा मोडण्यापेक्षा तिची अधिक नुकसानी झाली नाही. माझ्या मोटारीचं मात्र नाक चांगलंच सडकलं, पण किंचित कमी वेगात असल्याने वाहनावर ती आदळल्याने तिला मोठा धक्का बसला नाही. फक्त माझं कपाळच सुकाणू चक्रावर आपटून टेंगूळ झालं. अय्यरसाहेबांचा चष्मा तुटला आणि मागच्या बैठकीवर बसलेल्या दोघा कारकुनांच्या हिरड्या सुजल्या. आता मोटारीवर माझ्याशिवाय कुणाचंच प्रेम उरलं नव्हतं. आईला देवदर्शनाकरता तुळशीबागेकडं घेऊन गेलो. मोटार काही केल्या थांबेना म्हणून देवळाभोवती प्रदक्षिणा घालत राहिलो. आई म्हणाली, अरे बाबा, देवाच्या गाभाऱ्याला पायांनी प्रदक्षिणा घालायच्या असतात. मोटारीत बसून सबंध देवळाला नसतात घालायच्या. 20 प्रदक्षिणा झाल्यावर तिला भोवळ आली. असल्या खटाळ वाहनातून पुन्हा न जाण्याचा तिनं निश्चय केला. शेजारणी पाजारणी आमच्या मोटारीकडे पाहून हसतात म्हणून सौ आणि मुलं यांनाही ती नकोशी वाटत होती. गुंड्याभाऊंची तर स्वतःची गाडी होती. तात्पर्य, माझ्याशिवाय तिला कुणीही वाली उरला नव्हता. विद्यार्थी मित्रांनो, चिमणरावांनी मोटार तर घेतली हौशेने, परंतु त्यात काय काय फजिती झाल्या आणि कसे विनोद निर्माण झाले ते आपण या पाठातून समजलो. चला तर पाठाच्या वाचनाच्या आधारे आपण संवादाच्या प्रश्नांचा अभ्यास करू.